याच कारणामुळे सुरज चव्हाण जिंकू शकतो बिग बॉस मराठीची ट्रॉफी. Big Boss 5 मराठीचा सीझन आता संपत आला असून काही लवकरच यांचा विजेता देखील घोषित होणार आहे. परंतु सर्वांनाच उत्सुकता लागली आहे ती सूरज चव्हाणच्या विजयाची. बिग बॉसचे घर हे महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचले हे त्यातल्या स्पर्धकांमुळेच. अशातच बिग बॉस नक्की कोण जिंकणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले असतानाच सूरज चव्हाण Goligat बॉय ही स्पर्धा जिंकू शकतो असं त्याच्या चाहत्यांना वाटतंय. यामागं काही महत्त्वाचं कारण आहे, ती कोणती कारण आहे, चला तर बघूया. सूरजचा साधेपणा हा संपूर्ण महाराष्ट्राला भावलाय. ज्या प्रकारे बिग बॉसचं स्वतःचं घर समजलं त्यामुळे तो जिंकू शकतो असेच चाहते म्हणू लागलेत. सूरज चव्हाण बिग बॉसच्या सीझनमध्ये इतरांना मान देताना पाहायला मिळाला आणि हाच मान सूरज चव्हाणला जिंकू शकतो असं म्हटलं जात आहे. सूरजला खेळता येत नाही, मात्र त्याला ज्या प्रकारे सूरज चव्हाण साधेपणाला राहतो या साधेपणामुळे त्याला प्रेक्षकांचा पाठिंबा मिळतोय. सूरज एका अशाच वर्गाचं प्रतिनिधित्व करत आहे ज्याला इतके वर्ष बिग बॉसमध्ये संधी मिळाली नव्हती, त्यामुळे त्याला प्रेक्षकांचा पाठिंबा मिळालाय. वरील कारणांमुळेच बिग बॉस मराठीचा विजेता हा सूरज चव्हाणच होणार असं संपूर्ण महाराष्ट्रातील त्याचे चाहते म्हणू लागलेत. यावरून तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस विजेता कोण होणार ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला देखील असं वाटत असेल सूरज चव्हाण हाच विजेता होणार तर व्हिडिओला नक्की लाईक करा.